नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. खूप खूप स्वागत. नवीन असाल तर प्लीज पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा आमच्या शेतातली मका आणली घरी, म्हणजे इकडं घर आहे हे बघा, आणि इकडं घराच्या पाठीमागं ठेवली आहे. मग आणून खुडून मग घरी आम्ही सोलणार आहोत. आता निवांत झालं ना, सगळी रानातली कामं वगैरे आटपली की सोलून टाकायची. हे बघा एवढी मका आम्ही सगळी घरची घरीच खुडली काढली आहे, कारण बायका पण मिळाल्या नाहीत आणि काही म्हणजे हे होतं ना जरा ज्याची त्याची घरची कामं चालू होती सगळ्यांची, श रानं मोकळी करायची चालली होती आपापली, त्याच्यामुळं मग कोणाला टाईमच नाही भेटला आमच्याकडे यायला, मग बायकाच नाही मिळाल्या. मग आम्ही घरची घरीच फॅमिली मेंबर्सनी सगळ्या काढून खुडून घरी आणली. एवढी पडली आता पसरण सगळी घरामागं. आता काय करायचं, एवढी कामं सगळी रा शेतातली आटपली, कांदा वगैरे टाकून झालं, लसूण गोट लावून झालं की मग सोलाय बसायचं सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ जसा वेळ भेटेल तसं. आणि खूप दिवस झालं तुम्हाला माझी बाग पण दाखवली नव्हती. काय झाले माहिती आहे का, इथं मका टाकली गेल्या वर्षी पण इथंच मका टाकली होती आणि नेमकं ह्या झाडांना काय पाणीच भेटत नाही. बघू आता कसं काय माहिती भेटतंय का नाही, पण चांगली झाडं आले ती, त्याला पाणी थोडंसं कमी पडतंय. हे बघा हे चिक्कूचं झाड आहे, पेरूचं आहे, खूप छान फुटलं होतं, पण त्याला पाणी नसल्यामुळं थोडंसं हे झालं, पण पेरू छान लागलं होतं आणि ह्यावेळेस थोडंसं गोड पण होतं, जास्त नाही बरं का, लय नव्हतं लागलं, काय सात आठ दहा असते तेवढंच पोरांनी खाल्लं पण तोडून. आणि इकडं दोन तीन झाडं चिक्कू जी आहेत, छान चिक्कू पण लागले त्याला, तुम्हाला दाखवते, ह्याला भारी लागलेत आता. हे बघा खूप मोठे मोठे आहेत आता, आतमध्ये आहेत, खूप छान लागलेत. आणि सकाळपासून कामच आवरण्यात वेळ गेला, दिव दिवस गेला अख्खा काम आवरण्यात. म्हणजे पोरांनी जरा थोडासा वैताग दिला ना जास्त. केळी पण खूप छान फुलली बरं का, हे बघा किती छान दिसते केळी.
आ
थांबण्यासाठी फोटो काय
काँग्रेसच आहे का लावलं नाही का
काय
रोप?
काँग्रेस के
असं लय काँग्रेस निराळा आहे काँग्रेस.
तुम्ही उपाटलं वय काहीतरी हे ते गुलछटी काय होत असलं हे असं काय माहिती कुठे लावलंय, हे काय लावलेलं दिसतंय, हे तर बी आलंय हो का,
तिनं इथं लावलंय. अय्यो इकडे मी काढलं का नाही पण काढलं.
काय लावलंय काय आहे नेमकं ते, का हे बी काढून टाकलं.
ह्योक ह्योक ह्योक.
चला काहीतरी लावलं होतं ते आत्यांकडनं निघलं, बसले इथं गवत काढायला. इथं थोडंसं गवत झालं मग ते काढते ते. आणि इथं काय झालंय आमच्या आंब्याचं झाड आहे, ते काय झालंय हो का, खातायच त्याला वरनं काहीतरी काय लागलंय काय माहिती, त्याची पानं खाते, असं फुटायला लागलं की खाऊन टाकते, असं फुटायला लागलं की खाऊन टाकते. काय उपाय असलं तर सांगा तुमच्याकडं. मग आमच्या आंब्यासाठी खूप दिवस झालं लावलेला आंबा, पण असं होतंय. हा चल,
चल की.
ही पिल्लू माझा अजिबात शाणा नाही, नुसतं रडी करतो, नुसतं पडी करतो. आणि हे सीताफळाची झाड आहेत, त्याला तर ह्या वेळेस सीताफळ काही लागलंच नाही. गेल्या वर्षी तर लय छान लागली होती, लय भारी होती, लय होती. आता ह्या वेळेस तर काय लागलीच नाही ती. आणि इकडं आमचा हातग, हातग्याची फुलं कोणाला कोणाला आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा. खेळणी मागता या पोरांची. हे बघा शेवग्याला शेंगा पण खूप छान लागले, तर जास्त नाही लागल्या, थोड्याशाच आहेत. पाण्याचा तुटवडा असला की फळाचा त्या भाजीपाल्याचा सगळा तुटवडा आहे, कारण इथं पाणी देत नाही तर आमच्या टायमिंगला, त्याच्यामुळं. आणि हे आमचा पिल्यासारखा रडी करतोय, पडी करतोय, लय येड्यावानी करतोय बरं का. आमच्या पिल्याला जरा खवळा कोणीतरी. <laughs> हसला हसला हसलं. हे बघा आळू आहे इकडं, केळी आहे, दाखवलं सगळं हळूहळू. ह्याला बघत बघत हो नाही ना शाना, कधी कधी लय येड्यावानी करतं आणि कधी कधी लय भारी राहतं, असं असतं ह्याचं. आणि आज जेवायला पण थोडासा वैतागच दिला, तसं दोन तीन दिवस झालं वैतागच देतंय जेवायला बरं का.
उया या. अगं सीताफळ
आणि इकडं अंजीर आहे, सकाळी पिकलं होतं तुम्हाला दाखवायला, पण आता आहे का बघते एक मिनिट. हे बघा पिकलंय अंजीर, छान दिसते का नाही?
खायचंय मला, खायचंय.
इकडून कशानंतर खाऊनच टाकलं बघा. पक्षी सोडत नाहीत, ते आलं की लगेच तोडायला लागतं, पोरांना पण आवडतं आणि छान लागतं. कसं असं तुरट नाही काय नाही, गोड आहे त्याच्यामुळे भारी लागतं. तर कशी वाटली माझी बाग आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा प्लीज. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, सी you, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. हे बघा पिलू माझं कशाला कलिंगड म्हणतंय, म्हणतंय उसाला कलिंगड आले. <laughs> कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. चला बाय बाय.